नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे तीन वाजलेत. तर खाली पम्याकडे आलो होतो. तर आज ॲक्च्युली आपण चाललो आहे आता गोधडीमध्ये खास कारणासाठी. चवई हे जे आपली रानकेळी बोलू शकतो, या रानकेळीची भाजी आहे ना एक नंबर होतात. म्हणजे त्याचा जो बुंदा असतो तर त्या बुंद्याला खणून त्याची एक मस्त अशी रेसिपी असते. तर भरपूर प्रमाणात आपल्याकडे या चवई उपलब्ध आहेत. तर आता चाललो आहे आपण गोधडीमध्ये. गोधडीमध्ये जाऊन आहे ना खणून आहे ना तो बुंदा आणूया आणि मग त्याची भाजी काकी उद्या करणार आहेस ना? उद्या करायची, सकाळी भाजी उद्या करायची. आणि काकी इकडे काय करते माहिती आहे काय? आकूर जमा करते.
चाई नाको.
चायनीज आकूर. आकूर खायला मस्त, असेच पण खायचे ना पहिले.
हा, कांदा कोलिम जवला
कांदा टाकला ना जरासा. हां, तर काकी आले आणि प्रमोद आणि वहिनी पाठवून येत आहेत. तर ते आम्हाला गाठतील की नाही माहिती नाही, बघूया. याला चवई म्हणतात. तर आपण कुठं जायचं आहे?
इथे खाली
खाली जायचं आहे भातात.
आमच्या भातात चांगले आहेत मोठे मोठ्या खताला मजा येते, म्हणजे त्याला जरा नार गावतो.
होय ना, होय ना. नार त्याचा चांगला भेटला पाहिजे.
ह्या बारीक आहे, ह्या बारीक होऊन आपल्याला भाजी होणार नाही.
अच्छा,
मग एका आणता मग अडचण कोणतरी घे.
हे आकूर वगैरे काकी काढते ना, ते जास्त मनावर घेऊ नका. माहिती असतील तर काढा, नाही तर सोडून द्या. मला पण जास्त एवढे काही कळत नाहीत. ते चायनीज आकूर तेवढं कळतो, बाकी काय एवढे आकूर समजत नाहीत.
काकून मस्त गावठी जात आपण फिरू कुठे फिरू कुठे मी.
मस्त होतील होय. तर ही चवई आहे, ही फायनल केलेली आपण. बुंदा जरा बऱ्यापैकी मोठा दिसतोय आणि जुनी पण आहे वाटतं. तर हिला खणूया आता
हा सूर बाबा माझा.
इथपासून खालपर्यंत.
हा
अच्छा,
नजारा बघ एवढा त्याचा आता.
मोठा आहे होय. तर याला पूर्ण आपल्याला तोडून साफ करून न्यायचं आहे. सकाळी मग तो किसायचा असतो आणि मग भाजी करतो. ते सगळी रेसिपी वगैरे पण सांगतो तुम्हाला. तर खूप इंटरेस्टिंग पद्धतीची रेसिपी असते चवईच्या सुवऱ्याची. तर कधी आयुष्यात जमेल तेव्हा ही रेसिपी खाऊ शकताय तुम्ही. थोडंसं मेहनत आहे, कारण हा बुंदा आता पूर्ण खणून त्याचा सुवरा असतो तो मग काढायला लागतो.
खाली केळीसारखाच बुंदा असेल ना याला?
हा काय हा बघ.
आहे काय बुंदा याचा निघतो व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही. बाजूने खणलं ना व्यवस्थितरित्या की असा निघतो. आता काय करायचं आहे नेमकं बघून घेऊया, कारण हे मला पण नेमकी माहिती नव्हती भाजी कशी. पण गेल्या वर्षी ना काकाच्या घरी आपण खाल्लेली, कोणी व्हिडिओ बघितली असेल तर माहिती असेल. तर आज म्हटलं पूर्ण रेसिपी बघूया, कारण याचं चवईचं कसं आहे, एकदा त्यांना ती ही आली केळी आली की त्या तशा तशा पण त्या मरून जातात, त्यामुळं मग अशा पण त्या खाऊ शकतो.
येणार रे पप्या.
आणि जंगलात बऱ्याच चवई आहेत. हे बघा इकडे नजर मारलीत ना या बाजूला, इथे वरच्या बाजूला सगळ्या या चवयाच आहेत.
नाही तोड दे. हा
पम्याची एंट्री झाली फायनली.
पाय सांभाळ.
आकूर जमवले हो,
अजून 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 का लय भारी भेटला.
चांगला आहे. काकीला अनुभव हाय त्याचा बुंदाच बघ कसा आहे
बस बस पप्या बस.
एवढा मोठं भाजी बनवणार.
ना, ते सोलणार ते पूर्ण
आता काढ साईडचं काढ.
इथूनच सोडून देणार.
इथूनच साफ करायचं.
हो हा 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 येतं हातान.
तर काय घरी कशाला अडचण करायची. हां,
हो, चौकाशी कोयती बघा.
हा लय साखर ह्याचा.
खालचा बुंदा मेन असतो काय?
हम्म.
अच्छा,
हम्म.
पूर्ण याला सोलून घ्यायचा. आतला एकदम जो सुवरा असतो ना तो आतल्या बाजूस असतो, तो मग आपण निवांतमध्ये काढू शकतो.
हम्म, हे काढा.
हे पहिलं वरचं वरचं काढून टाकायचं. एकदम आतला जो कोवळा भाग असतो ना शेवटचा, तो घ्यायचा असतो.
लय भारी होऊन झाला.
ते सोप द्या ना इकडे.
हं, आता सोड. तुमच्या पानावरच राहू दे, मग माती लागणार नाही.
हो, जागा किती आहे?
लय भारी भेटला हव्या.
मस्त आहे ना?
हा
आपण शोधलाच तसा, एकदम मोठ्यावर आलेला ना.
हं,
ही गावाकडची रेसिपी,
हो वडा.
सोन्यासारखी सुंदर अशी भाजी, पण अशी शोधायला लागते. सुरा चांगला भेटला तरच भाजी चांगली होते, नाहीतर मग परत दोन तीन घ्यायला लागतात. हे बघा कसं आहे,
काहीच लोकांना माहित असेल ना.
तर खालचं राहू दे तसंच. हो हो का
आता ह्याची भाजी बनवू ना.
हम्म.
हे राहू दे.
राहू दे, घरी साफ कर. हा घेऊया, असंच घेऊया.
हो, घरी साफ करूया मग टाकून नाही होणार.
तर एक आहे ना, एक सुरा काढून झाला आहे. तर थोडासा माणसं घरी भरपूर आहे, त्यामुळे अजून एक काढावं लागणार आहे. तर समोर तिकडे बघताय काय, तिकडे पम्याने काकी गेलेत आता. तर तो खणून एक तो पण काढला की कशी भाजी छान होईल, कारण याची भाजी कमी होते. हा दिसायला एवढाच आहे, किसल्यावरती दिसतो जसा बरा, पण जेव्हा भाजी करतो तेव्हा कमी होते त्याची भाजी, त्यामुळं मग अजून एक काढतोय. बाय the way, पम्याचं सगळं भात आपण लास्ट एक एक दोन आठवड्यापूर्वी आलेलो फणसाला, तर हेच ते फणस समोर, आणि ह्याच्या खाली आला वाघदरा. परत काम चालू केले त्यांनी.
त्याच्यात जास्त नाही आहे त्याची.
हाय हाय.
नाही
हाय बुंदा आहे. तर
वरती मार. हम्म. दे. हो काय
गेला.
हे दुसऱ्या चवळीचा नार एकदम छोटा आहे, पण ठीक आहे, तो सपोर्टला होईल.
छोटा आहे पण चांगला आहे.
दोन सोरे झाले की कसं भाजी व्यवस्थित होईल. ते राऊंडवालं खालचं पण घ्यायचं. ह ह नाही ना,
नाही, ते काढायचं नंतर.
चला ते काढून टाक.
अच्छा
चल
ओके. बाकीचं बाकीचं वरती काढू का की.
निघेल वरती. राहू दे.
आले कवला गावला.
चांगला लागेल तो. काढू दे. वरचं वरचं काढ.
आकडी आहे म्हणजे.
नाही कोणती तू आणली साखर, मी आणून काय करू?
चला चला आता बस. हा बघा
मस्त, दोन दोन झाले.
मारा.
साफ करताना दाखवतो. उद्या करायचं ना सकाळी?
संध्याकाळी येतो.
आज संध्याकाळी करायचे.
हं.
ओके,
संध्याकाळी साफ करून.
उद्या भाजी. इकडे बघताय का, ही जी तुम्हाला भाजी दिसते ना, याला खापऱ्या म्हणतात. तर खापऱ्या आलाय बऱ्यापैकी, लवकरच एखादी भाजी बनवून टाकूया. काकी बनवशील काय खापऱ्या? बनवूया. चला मंडळी, चवईचा सुवरे घेऊन आपण आता घरी आलो आहे. तर आत्ता तर संध्याकाळ आहे, शेतीचे कामं बाकी आहेत. तर काकी निघाले आत्ता शेतामध्ये. तर आपण संध्याकाळी ही भाजी साफ करणार आहे काकी, तेव्हा व्हिडिओ कंटिन्यू करूया. भाजी साफ कशी करायची, त्याच्यानंतर ती बनवायची कशी. कदाचित उद्या सकाळी बनवेल आणि आज संध्याकाळी साफ करेल, म्हणजे मोठी लाँग व्हिडिओ असणार आहे ही. डिटेलिंगमध्ये तुम्हाला दाखवेन. गावामध्ये या ज्या जंगलातल्या रानभाज्या आहेत, या रानभाज्या आहेत ना, औषधी रानभाज्या म्हणून ओळखल्या जातात. खूप आजारांवर त्या औषधी असतात. तर अशा या रानभाज्या आता मोसम सुरू झाला आहे. बऱ्याचशा रानभाज्या आता, जसं मी खापऱ्या दाखवलं, त्याच्यानंतर ढाण्या आहे, बऱ्याचशा भाज्या आहेत, अशा भारंगी झाली, अशा भाज्या खाव्यात, म्हणजे चांगल्या असतात त्या शरीराला. कधी पण ज्या सीजनल फळं, सीजनल भाज्या ह्या खाव्यात खाव्यातच. तर चला मंडळी, आता आम्ही घरी जातो, फ्रेश वगैरे होतो आणि मग संध्याकाळी भाजी साफ कशी करायची ती तुम्हाला मी दाखवतो. तर परत एकदा आलो आहे भाजीवर. तर काय करायचं, काढून घ्यायचं पूर्ण, तर खायचं बुंदा.
पूर्ण खालचं काढून घ्यायचं.
अच्छा, म्हणजे आतला जो मोकळा भाग आहे ना तोच घ्यायचा, कोवळा तो पण एकदम ना आतला.
हम्म.
हे बघा,
अजून काढायचे.
अच्छा, हे काढायचं पूर्ण, एकदम आतला कोवळा भाग घ्यायचा ना.
हम्म, हे बघ. हा कोवला भाग.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
हे आता हे एवढंच घ्यायचं. हे बघ.
ओके, हे जे कोवळं दिसतंय त्यातलं.
हम्म. किती होणार बघ, म्हणजे आपण मोठं आणलेलं पण ते काय कामाचं नाही.
हम्म. अच्छा, हा भाग घ्यायचा पूर्ण.
हा पण घ्यायचा.
अच्छा, हे बघा, एकदम आतला जो भाग असतो ना, वाटेल कोवळा कोवळा, तो घ्यायचा. हे कापून टाक.
थांब ते काढते.
हो ना.
हम्म, हे बघ, हे एवढंच.
हम्म. हे ना, आपण दुसरा काढलेला त्याचा आहे.
हम्म.
ह्याचं जरा पहिल्याचं बऱ्यापैकी निघेल, कारण तो जरा मोठा होता. ॲक्च्युली मेंबर आपल्याकडे जरा जास्त आहेत ना, आणि ही भाजी कशी आवडीने बरेच जण खातात, त्यामुळे मग दोन चवळीचे आपण हे सुवरे आणलेले आहेत. ते वरचा जो जाडजाड भाग आहे तो काढून टाकायचा, थोडंसं हिरवट हिरवट आतला जो ॲक्च्युअल एकदम कोवळा भाग आहे ना तो घ्यायचा, त्याचीच भाजी करतात. हा आहे पूर्ण.
पूर्ण झाला.
ओके, एकदम हा बघा आतला जो भाग आहे ना तो घ्यायचा प्रॉपर, दिसतंय का? बाकीची वरची सोपा आहे ती पूर्ण काढून टाकायची. अशा प्रकारे ही भाजी साफ करून घेते का की. आणि माऊचं काय चाललंय इकडे? माऊ
माऊ पण बघ.
त्याला भेटला काहीतरी खेळायला. आला आतला भाग ना.
हम्म. अजून एक पाणी जुनं आहे बघ,
अच्छा, जोन वाटते ते काढून टाकायचा.
काढून टाकायचं, तर आपल्या कामाचं नाही हा बघ.
ओके,
ह्याच्यात कमीच गावणार आहे, मोठा होता पण.
हम्म, हा वरचा भाग आहे ना,
हं. तो खालचा घेतलेला आपण.
खालचा भाग एकदम चांगला मजबूत भेटला आहे.
हा बघ, हा तेवढंच घ्यायचं.
हम्म, हम्म, हम्म.
हे सगळं काढून टाकायचं. हे बघ, आता हे दाखवते.
अच्छा, ओके. हम्म.
हे किसणीवर आता किसायचं, बारीक बारीक किसून घ्यायचं.
अच्छा, बारीक बारीक किसून घ्यायचं. ओके, बारीक बारीक किसून घ्यायचं. किसून घ्यायचं कसं ते तर तुम्हाला माहितीच आहे. जसं खोबरं किसू त्या पद्धतीने हे पूर्ण किसून घ्यायचं. म्हणजे बारीक होतं ना, कापलं तरी एकदम बारीक नाही आपल्याला कापता येणार.
हां हां बारीक होतो आणि ते त्याला बरोबर मसाला लागतो.
हम्म.
आता हे मी किसणार आणि त्या मीठ लावून ठेवणार त्याच्याला, नाही शिजवणार.
हम्म. शिजवणार नाही? अच्छा, मीठ लावून ठेवणार.
डायरेक्ट मीठ लावून सकाळी पिळून टाकायचं सुकं आणि मग शिजवायचं, भाजी करायची.
हां, भाजी करायची. अच्छा.
आपण जसं भाजीला टाकतो तसं सगळा आपण टाकायचा.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
कांदा कांदा लसूण
सकाळी भाजी बनवेल काकी तेव्हा दाखवेनच तुम्हाला.
कांदा लसूण टोमॅटो कोथिंबीर मसाला असं.
हम्म. अच्छा. तर ह्या गावाकडच्या सगळ्या इंटरेस्टिंग भाज्या आणि औषधी भाज्या सगळ्या चांगल्या असतात शरीराला.
आता तुम्हाला दिसतोय भरपूर, पण शिजवल्यावर एवढूच होणार आहे ते.
हो, ते भाजी एवढीशी होईल. तर अशा पद्धतीने सर्व आहे ना आपल्याला किसून घ्यायचं आहे. मीठ लावून ठेवेल का की तेव्हा बघूया मग. किसून झालं आहे तर आता मीठ टाकून हे करणार, ठेवणार असंच.
मीठ टाकते. हां ते असं हे करून ठेवणार, मिक्स करून.
सो अच्छा, मिक्स करून ठेवणार.
हां
हं, अच्छा. आता रात्रभर असंच ठेवणार आहे.
हां असं पाणी आहे ना तर पुरं का काढून टाकायचं.
हं, सकाळी काढून टाकायचं. अच्छा अच्छा.
आता ह्याच्यामध्ये हे चिरून झालं आहे ना, आता हे मी काय करणार, पाणी ओतून ठेवणार त्याच्या लेवलला, म्हणजे कशी ही भाजी काली पडत नाही अशी.
हं, ओके. हं, हं, हं. अच्छा.
आणि अशीच जर ठेवलीस तर ती काले काली काली होणार.
ओके.
हां
ठीक आहे. ते साधारण म्हणजे आता आपण सकाळी करणार म्हणून, नाही तर दोन तीन तास ठेवले तरी चालेल.
चालते.
अच्छा. त्याच्यावर पाणी ओतणार आहे?
पाणी ओतणार, हे पाणी सगळं पुरं जायला पाहिजे.
अच्छा.
हे बघ हे बघ हे
ओके. हं, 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 हं. मग विचार करा केवढीशी भाजी होईल. पण
हे आता अशी म मललीस ती बघ, ती एवढीशीच होते बघ.
हं, एवढीशी होते बघा.
हे बघ ते अजून मलणार त्याच्यातनं.
हो. ह्याच्यात काय टाकायचं? कांदा एक्स्ट्रा ॲड होईल ना फक्त बस.
हां कांदा कांदा आपल्याला काय पाहिजे ना, कांदा टोमॅटो आणि तिखट बनवायची ना, ओली मिरची टाकून केली तरी चालते.
हं, हं. हं. हं, हं, हं. अच्छा.
हां आणि आपला उपास नसला तर कोळीम टाकून पण चालतं जवला.
ओके.
आपण जेवढा मसाला व्यवस्थित वापरणार तेवढी चांगली होणार.
तेवढे अजून चांगले चांगले होत जाणार ते.
हां ह्या लेवलवरचं पाणी.
भाजी आहे म्हणजे साधारण जेवढी भाजी आहे तेवढं पाणी टाकून ठेवायचं.
हां पाणी हे आता पाणी झालं. आता ते असं ठेवणार आणि सकाळी ते पाण्यातनं काढणार आणि भाजी बनवायची.
भाजी बनवायची डायरेक्ट. अच्छा.
हे काय करते? हा बांबोटा आला, त्याला पकडतंय. चला मंडळी, भाजी चिरून वगैरे झालेली आहे. तर आता सकाळी काकी रेसिपी करेल, ती दाखवायला सकाळी परत येतो आणि मग भाकरी वगैरे खाऊनच जाऊया मस्त अशी. तर मंडळी ही खास रानातली चवईच्या सुवऱ्याची भाजी रेसिपी एकदम इंटरेस्टिंग पद्धतीची आहे. तर आता व्हिडिओला स्टॉप करतोय, उद्या सकाळी परत कंटिन्यू करूया. शुभ सकाळ मंडळी, सकाळचे साडेसहा वाजलेत. तर गावाकडची सकाळ झालेली आहे. काल आपण जी भाजी साफ वगैरे केलेली आहे तर ती आता बनवायची आहे, त्या कारणाने लवकरच उठलेलो आहे. काकीचा पण फोन आलेला, पण त्यावेळेस मी उठलो पण होतो. तर चला आता जाऊया काकीकडे आणि चवईची जी भाजी आहे ती आपल्याला बनवून घ्यायची आहे. काय काय गोष्टी गावाकडचे दाखवत असतो, त्यातलीच ही एक चवईच्या सुवऱ्याची भाजी. तर चला मंडळी निघूया गोधडीत. चला भाजीला सुरुवात झाली आहे. तेल टाकून घेतले काकी आणि भाजी पिळून घेतली आहे बघा. काल जी भाजी साफ केलेली ना, एवढीशीच झाली ही बघा, एवढीशी झाली.
हम्म.
म्हणजे पूर्ण त्यातलं पाणी काढून टाकायचं ना.
हम्म.
हे बघा, पाणी काढून ती भाजी एकदम सुकी बनवायची.
लसूण,
ओके,
कांदा, टोमॅटो.
लसूण, कांदा, टोमॅटो आणि बाकी मसाले वापरायचे.
हम्म. पुरा कांदा उबलून घे.
हम्म, एकदम मऊ करून घ्यायचा. हम्म, एकदम चांगला मऊ झाला की कसं चव पण चांगली लागते भाजीला.
हम्म.
कुठली पण भाजी असो, कांदा चांगला मऊ करून घ्यायचा. कांदा मऊ झालाय, आता टोमॅटो पण टाकलाय.
मसाला,
हम्म, गावाकडचा गोडा मसाला. गावाकडे आलात ना प्रत्येक घरामध्ये हा गोडा मसाला वाटून ठेवतात. सहा ते सात दिवस बिना फ्रीजचा चांगला टिकतो. आता बाकीचे मसाले टाकून घेऊ.
हल्दी,
थोडीशी हळद,
चटणी,
ओके, मिरची पावडर,
मीठ,
चवीपुरतं मीठ,
गरम मसाला.
अच्छा, गरम मसाला. सगळे मसाले टाकून घेतलेत, प्रॉपर मिक्स करून घेऊया.
थोडासा भाजीचा मसाला ग्रेव्हीमध्ये ही भाजी मिक्स करून घ्यायची, सुट्टी सुट्टी करून घ्यायची, कारण आपण पाणी काढले ना. तर प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आणि मग काय थोडं ठेवायचं ना पाच एक मिनटं, झाली भाजी तयार.
हां हां.
झाकण मारलं की एक पाच दहा मिनटं, ओके पाच दहा मिनटं ठेवायचं आहे.
हं.
थोडं स्लो गॅसवरती, चूल असेल तर थोडी कमी करायची. हो एकदम ॲक्टिव्ह आहे. काय काय भूक लागली? भूक लागली तुला? हम्म? हम्म. काय वा मच्छी? एक दहा मिनटामध्ये आपली भाजी मस्त तयार झालेली आहे चवळीच्या सुवऱ्याची.
हं.
तर आता भाकरी आणि भाजी खाऊया आणि सांगतो तुम्हाला कशी झाली. मस्त झाले, तर वासच असा मस्त येतोय. लास्ट टाईमला काकीला बोललेलो भाजी बनवून घ्या. लास्ट टाईमला फक्त आपण भाजी बनवली होती आणि खाल्ली होती. यावेळेस सगळी प्रोसेस तुम्हाला दाखवले, कुठून आणायची, कशी आणायची. मेहनत आहे पण भाजी पण तेवढीच चांगली आहे. चला मंडळी, चवईच्या सुवऱ्याची भाजी झाली मस्त. गेल्या वर्षी एकदा खाल्लेली तेव्हा आवडलेली, तर काकीला म्हटलेलं एकदा बनवूया आपण. हम्म. मस्त झाले. याच्यामध्ये उपवासाचा दिवस नसेल तर तुम्ही कोलिम ॲड करू शकता. रानभाज्या ज्या आहेत त्याच्यामध्ये कोलिम वगैरे ॲड केलं की अजून चव वाढते. आता ही भाजी खातोय. तुम्ही कधी अशी चवईच्या सुवऱ्याची भाजी खाल्ली की नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मस्त दाण्याची भाकरी आहे आणि ही चवळीची भाजी, तर मजा घेतोय. तुम्ही पण जेवायला या. सकाळची न्याहारी ॲक्च्युली आठ वाजलेत आता. सकाळची न्याहारी करून मग बघूया दिवसभरात कसं काय होतं. हा ओव्हरऑल व्हिडिओ होता चवळीचा सुरा काढायचा कसा, तो साफ कसा करायची, भाजी कशी करायची, तर सर्व प्रोसेस तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता जेवणाची मजा घेतोय, तर हा व्हिडिओ पण इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.